कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल, कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल. बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण, बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण. काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे, काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे. दे मला दे मला चांद धरुनी, दे मला दे मला चांद धरुनी. चांदाचा चांदाचा चेंडू करुनी, चांदाचा चांदाचा चेंडू करुनी.
चेंडू.
असं कसं रे तू बाळा, असं कसं रे तू बाळा, जगाच्या वेगळ रे जगाच्या वेगळ, जगाच्या वेगळ रे जगाच्या वेगळ. कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल, कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल. बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण, बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण. काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे, काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे. दे मला दे मला ढग धरुनी, दे मला दे मला ढग धरुनी. ढगाच्या ढगाच्या गाद्या करुनी, ढगाच्या ढगाच्या गाद्या करुनी. असं कसं रे तू बाळा, असं कसं रे तू बाळा, जगाच्या वेगळ रे जगाच्या वेगळ. कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल, कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल. बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण, बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण. काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे, काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे. दे मला दे मला चांदण्या धरुनी, दे मला दे मला चांदण्या धरुनी. चांदण्याच्या चांदण्याच्या लाह्या करुनी, चांदण्याच्या चांदण्याच्या लाह्या करुनी. असं कसं रे तू बाळा, असं कसं रे तू बाळा, जगाच्या वेगळ रे जगाच्या वेगळ. कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल, कृष्णानं बांधलं घुंगूर नवाल. बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण, बाहेर नाली बाहेर नाली यशोदा गवळण.
बाय.
काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे, काय मागशील मागदारी घेऊन देते मी तुला रे. दे मला दे मला सर्प धरुनी, दे मला दे मला सर्प धरुनी.
दे मग.
सर्पाचा सर्पाचा चाबूक करुनी, सर्पाचा सर्पाचा चाबूक करुनी.
परत बोला. सरपंच.
असं कसं रे तू बाळा, असं कसं रे तू बाळा, जगाच्या वेगळ रे जगाच्या वेगळ.